साताऱ्यात ठेकेदार आणि प्राधिकरणाच्या भोंगळ कारभारामुळे नागरिकांना प्यावं लागतंय ओढ्या नाल्याचे पाणी. साताऱ्यातील गडकराळी येथील समाधीचा माळ परिसरातील नागरिकांना सन दोन हजार अठरा पासून नागरिकांना कृत्रिम पाणी टंचाईला सामोरे जावं लागत असून लोकांना पाणी पाणी करण्याची वेळ आली. एवढंच नव्हे तर या परिसरातील नागरिकांना ओढ्या नाल्याचे पाणी वापरावं लागत असल्यानं संतापलेल्या नागरिकांनी साताऱ्यातील जीवन प्राधिकरण कार्यालयावर हंडा मोर्चा काढत अधिकाऱ्यांना घेराव घातला. खरं तर सातारा नगरपालिकेची हद्दवाढ झाल्यानंतर समाधीचा माळ परिसरातील नागरिकांना पाणी मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र सातारा नगरपालिकेत समावेश होऊन देखील नागरिकांची पाण्याची समस्या अद्याप सुटली नसल्यानं नागरिकांनी ठेकेदार तसेच जीवन प्राधिकरण विरोधात तीव्र प्रतिक्रिया दिल्या आहेत. नेमकं काय म्हणतायत नागरिक, पाहुयात.
तोपर्यंत
टाका तिथं एक.
हे बघा, आमचे आमच्या आमच्या ऑफिसचे माणसं तिथं पाठवतो.
पाणी चालू आहे, तिथं सब लाईन टाकलेली नाहीये.
हा.
हं, मनोज लोखंडे म्हणून आमचे हे आहेत, त्यांना मी तिथं पाठवतो. आता ते शहापूरला आहे, त्यांच्याशी माझं बोलणं झालं.
आ, काय त्या लोखंड्याचं सांगताय साहेब तुम्ही?
अहो, लोखंडेच तिथं मेन आहे, लोखंड्यांनीच वाटोळ केलंय आमचं.
त्यांनी तर वाटोळं केलंय आमचं. ते महिपालांना त्यांचं नाव घेऊ नका आमच्या पुढं.
सगळ्यात महत्वाचं, लोखंड्यांनीच वाटोळ केलंय.
त्यांनी वाटोळं करून टाकलंय सगळं.
थांबा की आता.
मेन लाईनला त्यांनीच कनेक्शन दिल्या.
मेन लाईनला त्या लोखंड्याने जोडलेत कनेक्शन.
अहो, लोखंड्यानंच सगळं केलेलं आहे इथं.
मेन लाईनलाच त्यांनी कनेक्शन दिले.
त्याला पाठवू नका, दुसरा माणूस पाठवा कोणतरी.
त्यांना पाठवूच नका.
मॅडम, पाणी सुरळीत होण्यासाठी म्हणजे ह्यांच्या जे काय अ, त्रुटी म्हणजे अ, ज्या काय.
काय उपयोगच नाही. कॉन्ट्रॅक्टरांनी काही कामच नीट केलं नाही. लाईनी कुठल्या कशा जोडल्यात, ती पाणी येत नाही, लिकेज भरपूर झालेलं आहे. नागरिकांनी काय करायचं? तीन वर्ष झालं हा खेळ चाललाय. प्राधिकरण पाणी देतंय, टाकीत जातच नाही. लिकेज ते कोण काढणार? नगरपालिका काढत नाही, हे काढत नाही. मग कोण ह्याला जबाबदार कोण? कॉन्ट्रॅक्टर तीन वर्षापूर्वी आम्ही कॉन्ट्रॅक्टराकडे गेलो, तो म्हणतो माझं काम संपलं आता, मी दिलंय त्यांच्याकडे.
मीटर बसवले नाहीत का कॉन्ट्रॅक्टर?
नाही नाही नाही, त्यांनी पैसे घेतलेत, म्हणजे नगरपालिके अं, ग्रामपंचायतनं पैसे घेतलेत, पण ते कोणाकडे गेले, कसं गेले ते काही कोणाला माहीत नाही.
नाही.
सर्व ग्रामस्थाकडे पावते आहेत त्याच्या. आणि हे म्हटले आम्ही मीटर बसवतो, ह्यांनी काय अजून पावतर बसवलं नाही. तर आश्वासन दिलंय आठ दिवसात बसवतो. बघू आता.
आमच्याकडे गेले वीस दिवस झालं पाणी नाहीये आणि आम्ही एवढे पाच वर्षापूर्वी जे आम्ही मीटरचे पैसे भरलेले आहेत, परंतु ठेकेदारांनी काम काही पूर्ण केलेलं नाहीये, त्यामुळे पाणी येत नाही. आलं तरी दोन दिवसातून एकदा येतंय, तीन दिवसातून एकदा येतंय. त्यामुळे खूप मोठी पाणी टंचाई आणि आता गेले वीस दिवसापासून पाणी टंचाई आहे. आम्ही बऱ्याचदा सगळ्या प्राधिकरणात भेटलो, नगरपालिकेत भेटलो, कुठेही पाण्याच्या सोय आमची काही करत नाही. सगळेजण उडवा उडवीचीच उत्तरं देत आहेत. आणि जेव्हा पाणी येतं तेव्हाही फक्त अर्धा तास पाणी येतं, त्याच्यात एक ते दीड बॅलर पाणी भरतंय. प्रत्येक घरात कमीत कमी पाच माणसं तरी असतात. दीड बॅलर पाणी काही पाच माणसांसाठी पुरत नाहीये. त्यामुळं कमीत कमी एक तासाचं पाणी आणि रेग्युलर रोजच्या रोज पाणी यावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
ठेकेदारावर कारवाईची काय तुम्ही मागणी करणार आहात?
हो, जर आमचे नाही मीटर जर आठ दिवसात बसले तर आम्ही ठेकेदारावर सुद्धा कारवाईसाठी मागणी करणार आहोत.
बोलणार आहे का ठेकेदार?
पायथा माळावर आलेलो आहे. सोळा दिवस झाला आम्हाला पाणी नाही. आमचं पाच वर्ष झालं मीटरचं पैसे इथं जमा आहेत, मीटर बसवले नाहीत. मीटर आमचं बसलं पाहिजे. आम्हाला कंटोनीत पाणी नाही दिलं तर चार दिवसात एक टाकी पाणी आम्हाला मिळतंय. आम्हाला पाणी माळावर सोळा दिवस झालं पाणी नाही. आम्ही दर्या वड्या नाल्याचं पाणी पितोय, पोराबाळांना आणून पाजतोय. आम्हाला मीटर बसलं पाहिजे. मीटर बसल्यानंतर तुम्ही आमच्याकडून बिल काढा. अगोदरच म्हणता एक रुपया नाही, एक रुपया मिळाला नाही, एक रुपया मिळाला नाही.
मीटरचं मीटरचं पैसे घेतलेत म्हणून,
आम्हाला आठ, आठ दिवसात एक दिवस पाणी द्याल, पैसे भरणार कुठला आम्ही? हा, मीटरचे पैसे भरलेत म्हणते तर आम्हाला एक रुपया जमा नाही.
मीटरचं पैसे दिलेत म्हणून.
कशात पैसे जमा करणार? आम्हाला आठ दिवसात एक एक टाकी पाणी जर देत असेल तर आम्ही पैसे कशाचं भरणार? कशात तुमचे पैसे देणार, बिल देणार आम्ही? उद्या मीटर बसवा आम्हाला, उद्यापासून बिल आमचे जमा करा आणि उद्यापासून आम्हाला कंट्रोल पाणी पाहिजे ना. आजपासून पाणी चालू झालंच पाहिजे आम्हाला.